अखेर hamid dalwai यांच्या घरापासून ग्रंथदिंडी निघाली, पण ती संयोजकांनी नाही तर त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या साहित्यिकांनी, इतर लोकांनी ती काढली. आणि आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
मला असं वाटतं की महाराष्ट्रात महाराष्ट्र पुरोगामी राज्य मानलं जातं आणि त्याच्यामध्ये साहित्य हे परिवर्तनवादी आहे, लोकांना इथे एक वाचन चळवळ आहे. अशा वेळी आपण नव्या वाचकाला, या वाचकांना काय विचार देणार आहोत, इथे आल्यानंतर कुठल्या विचाराचा जागर होणार आहे. आणि म्हणून जे कोणी hamid dalwai यांचे वाचक आहेत, त्यांचे विचार मानणारे आहेत, त्या सगळ्यांनी असं म्हटलं की संयोजकांची झालेली चूक ही आपण निस्तारावी, आपण ती चूक भरून काढावी. आणि म्हणून त्यांचे चाहते, वाचक, लेखक, पत्रकार अशा सगळ्यांनी मिळून ही दिंडी काढलेली आहे. ही दिंडी त्यांच्या मिरजोळीच्या घरावरून ते साहित्य संमेलनाच्या मंडपामध्ये आलेले आहे. hamid dalwai यांचे विचार जे महाराष्ट्राला पुढे नेणार आहेत, हे विचार जर डावलत असतील तर ते आम्ही या महाराष्ट्रात कोणी डावलू देणार नाही, ते कोणी थोपवू शकणार नाही, हे या दिंडीच्या निमित्ताने आम्ही दाखवून दिलेलं आहे.
आम्ही ह्या सगळ्या साहित्यिक व्यवहाराकडे पाहतो ते एकूणच मराठी जनतेचा एक घटक म्हणून महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाचं कुठेतरी प्रतिबिंब ह्या मराठी साहित्यात, साहित्यिक व्यवहारात, साहित्यिक कार्यक्रमात पडलं पाहिजे अशी आमची आग्रहाची भूमिका आहे. आणि ही भूमी जिथे आज हे sahitya sammelan होतंय, त्याचं उद्घाटन होतंय, ते हमीद दलवाईंचे आहे. आणि hamid dalwai मराठीतले एक साहित्यिक आहेत आणि प्रसिद्ध साहित्यिक आहेत. त्यांच्या ज्याच्यामध्ये कस आहे, नुसतंच काहीतरी लिहिलं असं नाही आहे. आणि ते सत्यकथेच्या परंपरेतले साहित्यिक आहेत आणि सत्यकथेला महाराष्ट्राच्या मध्ये किती महत्त्व आहे मी सांगायला नको आहे.
तिथून जाणार. पण ते सिक्युरिटीने कॉर्डन ऑफ केलंय सगळं. अरे पण तुला माहिती आहे, you know the things. V I P V I P सिक्युरिटीवर आम्हाला पण जाऊन देत नाहीत. पाचशे मला या बरोबर तीन वाजता.
hamid dalwai चिपळूणमध्ये होते त्याबद्दल तर चिपळूणच्या लोकांना अभिमान वाटायला पाहिजे होता की एवढा मोठा साहित्यिक आपल्या भूमीवर होऊन गेला. आणि चिपळूणच्या संयोजकांना ही फार चांगली संधी होती की त्यांना हे दाखवता आलं असतं की आम्ही देखील मराठी साहित्यामध्ये कमी नाहीत. hamid dalwai आमच्या चिपळूणचा, त्यांनी मराठी साहित्यामध्ये एवढी मोठी म-, मोलाची भर घातलेली, पण संयोजकांनी आपला करंटेपणा दाखवला, त्यांची चूक दुरुस्त करायचा आम्ही तो प्रयत्न केलेला आहे. हमीद दलवाईचं एवढं मोठं योगदान असून देखील हमीद दलवाईला कधीही वक्ता म्हणून मराठी साहित्य संमेलनामध्ये बोलवण्यात आलं नव्हतं.
तर ही जी कोती मनोवृत्ती आहे त्या मनोवृत्तीतून मराठी साहित्य संमेलनाने बाहेर पडायला पाहिजे. हीच गत भटक्यांचं साहित्य, दलितांचं साहित्य, आदिवासींचं साहित्य, स्त्रीवादी साहित्य, ग्रामीण साहित्य, किती वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य या मराठी भूमीमध्ये की ज्यांनी महाराष्ट्र मराठी साहित्य समृद्ध केलेलं आहे, त्या सगळ्याच गटांना आपण बाहेर ठेवून आपणच आपले दारिद्र्यामध्ये राहतो असं मला वाटतंय.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की सगळ्यांना यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. आपण बघू शकतो की मान्यवर जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की कोणालाही डावलता कामा नये. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कांबळेसह मुश्ताक खान, chiplun, Bharat for India.